हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं गुरुवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते आणि आज आहे होळी. तर एवढे दिवस ब्लॉग उशिरा येण्याचं कारण म्हणजे माईक खराब झाला होता, तर त्यामुळे एवढे दिवस व्हिडिओ आला नाही, उशिरा येतोय. तर आज गुरुवार पण होता आणि होळी पण होती, तर त्यामुळे सकाळची इथं माझी बाकीची कामं आवरली होती, टिफिन टिफिन वगैरे सगळं झालंय आणि नेहमीप्रमाणे आता आधी देवपूजा करून घेते पंचामृताने सगळ्या. तर होळी होऊन तर भरपूर दिवस झाले, त्यामुळे आता जास्त काही आठवत पण आहे. आणि आता एवढे दिवसांनी व्हिडिओ बनवताना खरं तर माझी पण इच्छा नव्हती, कारण एक दोन किंवा बऱ्याचशाच अशा कमेंट पण येतात आणि आता तीन वर्ष होत आले तरी पण आता अजून चॅनल पण नाही मॉनिटाईज होत आहे. त्यामुळे आता माझे पण होप्स खूप कमी झाले, तर त्यामुळे आता लास्ट टू मंथ्स द्यायचे ठरवले मे पर्यंत, म्हणजे एप्रिल मे. बघूया ह्याच्यात आता जर सक्सेस भेटलं आपल्या चॅनलला तर चॅनल कंटिन्यू राहील, नाही तर मग मी तर ठरवले आता बंद करायचं म्हणून.
आणि आज देवपूजा सगळ्यात पहिल्यांदा करायला घेतली, म्हणजे यांना डबा बनवून दिला आणि त्यानंतर लगेच इथं देवपूजा करून घेतली. तर एका ताईने कमेंट केली होती की आधी देवपूजा करून घेत जा आणि मग नंतर घरातली कामं करत जा, म्हणून मग तेव्हापासून मी आधी देवपूजा करते आणि फरशी ते सगळं नंतर धुते मग. तर आता इथं आधी स्वामीचरित्र सारामृत वाचून घेते, कारण कंटिन्यू एक वेळ वाचायचं म्हटलं की दीड तास लागतो. कधी जर हळूहळू वाचलं, थोडंसं कंटाळा वगैरे आला असेल, म्हणजे बोलताना पण कधी वाचताना पण त्रास होतो, तर त्यामुळं हळू वाचलं की मग थोडासा उशीर लागतो अजून पाच दहा मिनटं. त्यामुळे इथं मी आधी वाचून घेते. तर आता काय करते मी, सुरुवातीला एक दोन वेळ पहिल्या अटेम्प्ट म्हणजे एक वेळ बसलं की पूर्णच वाचायचं असं करत होते, पण त्यामुळं खूप म्हणजे तेव्हा वेळ असला तर असं वाचते कंटिन्यू, नाही तर मग काय करते मी आता सकाळी थोडंसं वाचते अर्धा एक तास आणि नंतर संध्याकाळी अर्धा एक तास वाचते, म्हणजे असं पूर्ण होऊन जाते. तर त्यामुळे आता हे वाचून घेतलं आणि बाकीची कामं जी होती तर ती सगळी आधी आवरून घेतली. आणि मी मगाशीच म्हटलं की जसं आज होळी आहे तर त्यामुळे होळीसाठी पुरणात पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो करायलाच पाहिजे. तर इथं आता मी डाळ शिजवून घेतली पूर्ण आणि थोडंसं पाणी जे होतं येळवणीचं तर ते काही जास्त नाही निघालं आमटीसाठी, म्हणून ह्याच्यात थोडंसं पाणी परत घालून जरा गरम पाणी करून घेते. डाळीमध्ये पाणी काढून घेतलंय आणि इथं खाली मी लसूण वगैरे सोलत होते. पूर्ण पोळीचीच तयारी चालू आहे माझी, बरा बराच वेळ झाला. आता इथे गूळ करून कट करून घेते. गूळ अंदाजेच टाकते मी शक्यतो, असं काही मोजून घेत नाही, पण थोडंसं जास्तच टाकते. जेवढी डाळ आहे तेवढं तेवढा गूळ तर असतोच असतोय. तर आता पाणी आधी सगळं काढून घेते त्याच्यातलं आणि डाळीतलं पाणी थोडंसं आटलं की मग लगेच ह्याच्यातला हे गूळ जे आहे तर ते डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर माझी पुरणाची पद्धत तर सेमच आहे, ह्याच्या आधी मी भरपूर वेळ तुमच्यासोबत शेअर केले. डाळीमधलं पाणी काढलं की लगेच गूळ नाही घालायचा, कारण आधी मी म्हणजे ह्या छोट्या छोट्या चुका ज्या असतात तर त्या होतात सुरुवातीला जर पुरणपोळी बनवत असेल तर, माझ्याकडून पण व्हायच्या आधी. तर आता आधी थोडंसं मी पाणी आटवते, म्हणजे नाहीतर काय होतं बघ पा आधीच थोडंसं पाणी असलं गूळ टाकला की मग जास्तच पाणी सुटतं, खूप उशीर लागतो त्याला मग. त्यामुळे शक्यतो आधी पाणी डाळीतलं आटवून घ्यायचं पूर्ण आणि आता डाळशी इथं गूळ डाळ आणि गूळ शिजवून घ्यायचा आणि परत पाच दहा मिनटं परत आणखी म्हणजे जा जरी डाळ डाळ जी आहे तर ती चांगली शिजली असली तरी एक्स्ट्रा पाच दहा मिनटं वरून शि वरून शिजवायचं, म्हणजे गूळ घातल्यानंतर मग पुरण जे आहे ते आपलं एकदम बारीक येतं आणि शक्यतो पोळी जी आहे म्हणजे पोळी बनवताना पुरण बाहेर येत आहे, फुटत वगैरे नाहीत पोळ्या, त्यामुळे शक्यतो थोडंसं इथं पुरण व्यवस्थित करायचा प्रयत्न करायचा.
पुरण पूर्ण शिजलं की मग जेव्हा आपण उतरणार आहे अगदीच पातेलं किंवा जे पण काय आहे ते, तर त्याच्या आधी एक मिनिट फक्त जे आपल्याला वेलची किंवा जायफळ पावडर वगैरे पण काही सुंठ टाकतात काही जण, तर जी पण कोणती पावडर टाकतोय आपण ते एक मिनिट आधीच टाकायची, कारण मग लवकर टाकलं ना त्याचा वास वगैरे आहे स्वाद ते मिक्स होऊन जातं, त्याच्यात कळतच नाही की आपण काही टाकलं वगैरे. त्यामुळे शक्यतो आपण जेव्हा पातेलं काढणार आहे तर ते त्याच्या आधी थोडंसं टाकायचं. आता इथं पुरण माझं वाटून झालंय छान आणि जास्त यावेळी मी पळी वापरली नाही, कारण जरा थोडंसं मोठं मोठं वाटत होतं मागच्या वेळी मला, असं मोठं पुरण झालं की मग पोळी जी आहे तर ती फाटते शक्यतो, त्यामुळं. तर आता इथं पुरण तर तयारी झाली, आता लगेच आमटी जी आहे तर ती बनवायला घेते. तर आमच्या इकडं कोल्हापूर साईडला बरं का अशीच आमटी असते, कटाची आमटी एक आणि आळणी आमटी ही. तर आळणी आमटीसाठी पण इथं सेम प्रोसेस आहे, म्हणजे दोन्हीसाठी सेमच फोडणी, फक्त फोडणी आहे, मसाला जो आहे तर तो एकच आहे, फक्त ह्याच्यामध्ये थोडीशी हळद वापरते, त्यामुळे ह्याला आळणी आमटी म्हणतात. आणि कटाच्या आमटीमध्ये थोडंसं तिखट, काळं तिखट वापरते, त्यामुळे ती कटाची आमटी म्हणजे तिखट आमटी म्हणतात. तर आता इथं तेल गरम झालं की इथं लगेच जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आणि लसूण जो आहे तर तो शक्यतो ठेचून टाकायचा. इथं मी कढीपत्ता पण टाकलाय, लसूण आणि कढीपत्ता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मग जो मसाल्याचं वाटण आहे तर ते आधीच करून घेतलं होतं मी. त्याच्यामध्ये खोबरं, तीळ, थोडासा लसूण आणि कोथिंबीर टाकली. बाकी दुसरं काही नसते ह्याच्यामध्ये. टोमॅटो, कांदा वगैरे ह्या काही आमटीत वापरत नाही आम्ही. तर काही ठिकाणी वापरतात बरं का, म्हणजे मला आधी माहीत नव्हतं हे कांदा नंतर टोमॅटो पण वापरतात कटाच्या आमटीसाठी, पण त्याची टेस्ट कशी असेल माहीत नाही, मी कधी खाल्ली पण नाही अशी आमटी, कारण आमच्या इकडे सगळीकडे असंच बनवतात. तर आता आमट्या दोन्ही उकळायला ठेवल्या, जेवढी भांडी होती तर तेवढी पटकन भांडी घासून घेते, कारण एकदम जास्त भांडी ठेवली की पुरणपोळीच्या स्वयंपाकात माहितीच आहे खूप सारी भांडी पडतात, त्यामुळे आधी भांडी थोडीशी घासून घेतली. आमटी इथं पूर्ण दोन्ही उकळून तयार आहेत. पाच पाच मिनिटं इथं आमट्या दोन्ही पण उकळून घेतल्यात आणि आता या कटाच्या आमट्या तयार आहेत, साईडला ठेवते. आणि आता लगेच माझ्यासाठी थोडासा चहा करून घेतला, कारण सकाळपासून आज कंटिन्यू काम आहे, थोडंसं दुपारी रेस्ट भेटते अर्धा एक तास, ती पण नाही. तर इथं परीचं खायला पण लगेच बनवायचं होतं. हे नाचणी जी आहे तर ते काल मी भिजवून ह्याला मोड वगैरे आणून घेतले होते आणि परत उन्हात सुकवून घेतलेत आणि आता लगेच इथं भाजून घेते. तर नाचणी सत्व इथं बनवायचं आहे परीसाठी. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या डाळी ज्या आहेत तर ते थोडेसे साबुदाणा आहे आणि हे सगळं तांदूळ पण घातले थोडेसे. हे सगळं भाजून घेते आणि मग नंतर थंड झालं की मिक्सरला वाटून परीला जे हे होममेड सॅरेलॅक काय म्हणू शकतो आपण किंवा नाचणी सत्व पण म्हणतात, तर हे सगळं आता बनवून तिला खायला देते थोडं थोडं रोज. तर सगळी गडबड ह्याचीच आज हे पण नेमकं संपलं होतं, त्यामुळे तिचं खायला पण बनवायचं होतं, त्यामुळे आधी हे भाजून घेतलं पूर्ण पटपट. आणि त्यानंतर मग लगेच माझं आवरलं, कारण आज होळी आहे तर होळीची पूजा करायला पण जायचं होतं आणि लवकरच होलिका दहन करतात. जास्त मोठी नसते होळी आमच्या इथली सोसायटीमधली, त्यामुळे पटकन विजते, लगेच जायला हवं म्हणून मग आधी तर नैवेद्याच्या आधी पुरणपोळ्या बनवून घेते. तर नैवेद्याच्या जे पुरणपोळ्या बनवतात ना बनवते मी, तर ते शक्यतो छोट्या छोट्या बनवते. सगळ्यात पहिल्या दोन आधी घरच्या देवघरामध्ये नैवेद्य दाखवायचे तर तिथं दोन बनवल्या आणि होळीकीसाठी दोन बनवल्या, म्हणजे असे छोट्या छोट्या चार पोळ्या बनवल्या. आणि ह्या ज्या मी पुरणपोळ्या बनवते तर त्या तेलामधल्या असतात शक्यतो, त्यामुळे याला पीठ वगैरे म्हणजे पिठावरती नाही लाटत मी. तर आमच्या इकडे असं कोल्हापूर साईडला, सांगली कोल्हापूर पुरण असं तेलातल्याच पुरणपोळ्या असतात शक्यतो. क पिठावरच्या तर मला माहीतच नाही नव्हतं की आधी पिठावरती पण लाटतात म्हणून, पण इकडे पुण्यामध्ये आल्यानंतर कळलं की तेलाची पुरणपोळी जी आहे तर ती इकडं म्हणजे पिठावरती पण लाटून बनवतात म्हणून. आणि काही जण हे पुरणपोळीत हळद पण मिक्स करतात, पण आमच्या इकडं हळद पण वगैरे वापरत नाही, फक्त तेलच वापरतात शक्यतो. तूप वगैरे पण खूप कमी. तूप जर वापरायचं असेल तर आता मी इथं तेलाची म्हणजे तेलाने आधी भाजून वगैरे घेते आणि मग नंतर खाताना वगैरे मग वरून तूप टाकतो आम्ही, पण शक्यतो भाजताना वगैरे पण पोळी तेलच वापरतात. तर आता इथे चहा घ्यायचा होता, <laughs> माझा चहा घ्यायचा राहिला होता, तर तो लगेच आता इथं बनवत बनवत चहा पण घेऊन घेते मी. आणि तुमच्या इकडं पुरणपोळ्या कशा बनवतात मला कमेंट करून नक्की सांगा, कारण आमच्या इकडे तर तेलाच्याच बनवतात. आणि तुम्हाला पण येते का तेलावरची पुरणपोळी बनवायला, हे नक्की कमेंट करून सांगा.
मी आवरून जेव्हा खाली आले तर तोपर्यंत इकडं होळी जी आमची होती सोसायटीची तर ती पूर्ण पेटवली होती आणि जास्त वेळ तर काय लागत नाही त्याला पेटायला, पाहू शकते छोटीशीच आहे. तर होळी बऱ्यापैकी थोडीशी इथं विजत आलेली, विजत आलेली म्हणजे बाजूने जी आहे तर तुम्ही पाहू शकते पेटली होती पूर्ण. फक्त आता सगळ्यात आधी मी इथं हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं, पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अगर येताना मी दिवा आणलाच नव्हता, कारण मुद्दा म्हणूनच आणला नव्हता. मुली लहान आहेत तर त्यामुळे ते कधी व्यवस्थित पकड म्हणजे पकडू देत नाहीत, हात वगैरे मारला तर उगाच रिस्क नको म्हणून मी काय आणलं नाही. तर आधी ते माझ्या फेऱ्या वगैरे मारून घेतल्या, नैवेद्य दाखवला आणि इथं यांनी पण दो तिघांनी इथं फेऱ्या मारून घेतल्या आणि इथं फोटो थोडे ह्यांचे काढले आणि खूप लोक होते त्यामुळे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं सगळ्यांसमोर फोटो सेशन करायला, म्हणून मी काय जास्त फोटो नाही काढले तिथं होळीजवळ. लगेच आले इथं वरती आणि मग अशी गडबडीत खाली पटकन गेले कारण उशीर होईल म्हणून. नैवेद्य काय दाखवला नव्हता, तर आता इथं नैवेद्य दाखवला आणि इथं स्वामी समर्थांचं. त्यानंतर लगेच मग इथं आरती करून घेतली आणि आरती करून झाल्यानंतर लगेच घरातून फिरवते सगळे पूर्ण मी. तर आरती लगेच फिरवून घेतली आणि त्यानंतर तोपर्यंत म्हणजे पाणी येतं आमच्या इथं संध्याकाळी बरोबर साडेनऊ वाजता, तर म्हणून पटकन आधी भांडी घासून घेतली पूर्ण जेवढं होती तेवढी, कारण पाणी आहे तोपर्यंत भांडी घासली की मग नंतर जास्त स्ट्रेस नाही होत. पाणी प्रेशरने असलं की मग पटपट कामं होतात भरपूर, कारण मग नंतर जी स्टोअर केलेली आहे टाकी आहे चारशे लिटरची तर तीच पुरून पूर्ण दिवसभर वगैरे पुरवावी लागते. बाकी पण असतं पाणी भरलेलं, पण पाणी म्हणजे मोठा फ्लो आणि छोटा फ्लो याच्यात फरक राहतोच, त्यामुळं पाणी आलं की पटपट बाकीची सगळे कामे करून घेते मी. त्यानंतर मग जेवण आतमध्ये जात नव्हतं म्हणून मी इथे गॅलरीमध्ये बसले होते जेवायला, कारण खूप उशीर झाला होता उपवास सोडायलाच. आणि इकडं बघा आमच्या बिल्डिंगच्या बाहेर बॅक साईडला इथं होळी पेटवली होती त्यांनी आणि किती मोठा जाळ चालला होता. पूर्ण दहा अकरा वाजता ही होळी पेटवली होती, दहा नंतरच पेटवली होती, एक्झॅक्ट टाइम आठवत नाही आहे मला, पण खूप उशिरा पेटवली होती आणि खूप मोठा जाळ होत होता. बाल्कनीमधून दिसत होता हा व्ह्यू.